नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 13 एप्रिल 2025. बघा, आम्ही आज मित्रांसमवेत उज्जैन या ठिकाणी आलोय. एका कार्यक्रम होता त्या निमित्ताने. आणि बघा, काल देखील ज्या पद्धतीने मी सांगितलं की राज्यामध्ये, मी जवळपास 8 दिवसापासूनच सांगतोय की राज्यामध्ये स्थानिक तापमान निर्माण होऊन पाऊस येईल. काल नाशिक जिल्ह्यामध्ये पाटोदा म्हणजे येवला तालुक्यामध्ये सावरगावच्या आसपास जे 10 किल्ले जे आहेत त्याच्यामध्ये पाऊस झाला आणि गारपीट देखील त्या ठिकाणी झाली. शेतकऱ्यांची त्या ठिकाणी धावपळ झाली. आज देखील चांदवड तालुक्यामध्ये वडाळी भुईपासून पश्चिम पट्टा म्हणजे शिरोडे फाटा या परिसरामध्ये आज त्या ठिकाणी पाऊस चालू आहे. बघा, आता सोशल मीडियावर मित्रांनो काही लोक असं म्हणतात की हवामान अंदाजकांमुळे द्राक्षाचे बाजार पडले. बरं, मी हे सांगतो, पडले असतील कदाचित, परंतु दीपक जाधवचे हवामान अंदाज सांगण्याची पद्धत कशी आहे याच्यावरून बघा. मी नेहमी शेतकऱ्यांना कधी असं म्हटलो की गारपीट होईल, धबाधबा पाऊस येईल किंवा बदाबदा पाऊस येईल, अशा स्वरूपात दीपक जाधव कधीही म्हटलं नाही. परंतु 4 वर्षापूर्वी ह्या कन्सल्टंट लोकांना जे शेतकऱ्यांना लुटतात, हलके प्रॉडक्ट देऊन लुटतात, त्या लोकांना मी थोडासा नडलो होतो त्या ठिकाणी. त्यामुळे ते आज सोशल मीडियावर माझा अपप्रचार करतात. परंतु अरे कोण म्हटलं 15 दिवसापासून बदाबदा पाऊस येईल, जास्त पाऊस येईल असं कोण म्हणत होता? आता ते मुठभर मोडण्यासारखे लोक, मी त्यांना मानित पण नाही. परंतु बघा, आज शेतकऱ्यांचे कॉल आले की भाऊ आमची धावपळ झाली, परंतु त्या लोकांमुळे मी अंदाज देत नव्हतो, तरी मी अंदाज व्यवस्थित दिलाय. बघा, स्थानिक तापमान निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल, मी हे देखील सांगतोय. कारण तापमान 40-42च्या वर गेलंय. हवेचे स्पीड एक तर खूप असतं किंवा कमी होतं. ज्या ठिकाणी हवेचा स्पीड कमी होतो त्या ठिकाणी पुन्हा एकदा वळीव वातावरण त्या ठिकाणी तयार होत असतं. म्हणून फक्त नाशिक जिल्ह्यातच नाही तर साधारणपणे 17 ते 18 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये वळीव वातावरण हे त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळं जो शेतकरी वर्ग आहे त्यांनी काय करा की कांद्याचं जे पीक आहे ते सकाळपासून जेव्हा काढायला सुरुवात केली तर ते कांदे काढून त्याची पोळ मारा, म्हणजे झाकता येईल तुम्हाला निदान, अशा स्वरूपात करा. कारण बघा, टेम्परेचर हाय झालंय, त्यामुळे वळीव तापमान, वळीव पाऊस त्या ठिकाणी येणारच. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि दुसरा असं बघा की मी कधीही मुद्दाम चुकीचा अंदाज त्या ठिकाणी देत नाही. परंतु बघा, ज्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या काही ग्रुपवर काही नतद्रष्टे जे लोक आहेत ते लोक चुकीचे कमेंट त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी हे विचार केला नाही की दीपक जाधवचा हवामान अंदाज त्यांनी कधीही चेक केला नाही की हा माणूस कशा प्रकारे हवामान अंदाज सांगत होता 15 दिवसापासून, ज्याने शेतकऱ्याच्या पोटतिडकीला येऊन त्यांनी असंच सांगितलं, फक्त वातावरणच खराब होईल असंच सांगितलं होतं. परंतु ज्या ठिकाणी धबाधबा पाऊस येईल, बदाबदा, अशा लोकांना ते काहीच बोलते नाही. आणि बघा, दुसरं असं काही लोक म्हणतात रोज रोज हवामानाचा अंदाज सांगतात, तर तुम्हाला पाहायला मी त्या ठिकाणी हे नाही केलं की ज्याला पाहायचा तो पाहिजे माझा अंदाज, असा एक भाग आहे. नक्कीच हवामान अंदाजाचा फायदाच होतो. मला शेकडो कमेंट आल्या, भाऊ तुम्ही म्हटल्यामुळं आम्ही द्राक्षाचे 2 दिवसात 200 क्विंटल हार्वेस्टिंग करून घेतली, तो फायदाच आहे. त्याच्यानंतर गारपीट झाली जी मागच्या 1, 2, 3 तारखेला, त्याच्यात देखील नुकसानी झाले आहे याच्यामध्ये. त्यामुळे दुसरं एक सांगतो की द्राक्षाचे जे काही बाजारभाव आहे याचा आणि हवामान अंदाजाचा हा कुठलाही संबंध त्या ठिकाणी नसतो, लक्षात घ्या तुम्ही. आता 3.5 ते 4 महिन्यापासून द्राक्षाला फुल मार्केट आहे आणि पर्यायी पिकं त्या ठिकाणी, पर्यायी फळं त्या ठिकाणी येत असतात मार्केटमध्ये. अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर समजलं होतही असेल, अनेक दुसरे हवामान अंदाज चुकीचे अंदाज देत असेल, त्याच्यामुळे एक्सपोर्टर घाबरतही असेल, परंतु मी नाही त्याचा तसा अंदाज देणारा. आणि जे असतील त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना काय बोलायचं ते बोला, परंतु आपण काही न करता ब्रह्महत्या या ठिकाणी लोक असं म्हणतात सोशल मीडिया. त्यामुळं लोकांकरता निस्वार्थ काम करून आपल्याला त्या ठिकाणी जर असं कोणी काही म्हणत असेल तर त्या ठिकाणी थोडीशी दुःखाची गोष्ट आहे. आता मी 5 वर्षापासून निस्वार्थ शेतकरी वर्गाला अंदाज देतोय, परंतु काही लोक अगदी बोटावर मोजणारे लोक आहेत, त्या लोकांमुळे आपल्याला त्या गोष्टीचं वाईट वाटतं की आपण चांगलं काम करून देखील लोक जर असे बोलत असतील तर त्याच्यात मग थांबलेलं बरं. परंतु बघा, आज जवळपास जसं वातावरण तयार झालं तर शेकडो कॉल आले मला आणि त्या लोकांना उत्तर द्यावं लागतं, भाऊ कांद्याचे काढण्याचं काम चालू आहे, म्हणून गोरगरीब लोकांचे कांदे त्या ठिकाणी हे होत आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, लक्षात घ्या, पुढच्या 4 दिवसामध्ये देखील वळीव वातावरण तयार होत राहील. त्यामुळे सकाळी कांदे काढले ते झाकून ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सर्वांनी करायचा आहे. आज इतकाच अंदाज आम्ही काही कार्यक्रमानिमित्त माझे मित्र आणि त्या ठिकाणी आम्ही उज्जैनला आलोय, त्या ठिकाणी एका कार्यक्रम होता त्याच्यामुळे आलोय, पण बरेच कॉल इथेच सुरू झाले मला आज. आणि काल देखील जो येवल्याला पाऊस झाला त्याचं देखील अपडेट मी दिले होतं, मागच्या व्हिडिओच्या थंबनेलवर पाहून घ्या. 13, 15, 16ला ढगाळ वातावरण, परंतु ह्या लोकांमुळे मला सांगता येत नाही की त्या ठिकाणी वळीव वातावरण ठरून पाऊस त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.